मी कल्याणी आज तुमच्यासाठी खास महत्त्वपूर्ण आणि मोलाची माहिती घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे, यूट्यूबवर जी माहिती कोणीही तुम्हाला दिलेली नसेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक शेतकरी बंधूंचा 1001% फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे ते म्हणजेच फवारणीचा फॉर्म्युला. खूप कमी खर्चामध्ये मी तुम्हाला जबरदस्त असा फॉर्म्युला सांगणार आहे. तर ही फवारणी घेतल्यानंतर तुमचे एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च वाचू शकतो. तर मित्रांनो, हे जे मी तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे हा फॉर्म्युला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक म्हणून काम करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. मी हा व्हिडिओ खूप अभ्यासपूर्ण तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्याचा खर्च वाचावा एवढेच, त्यासाठी शेअर करा प्रत्येक गरजू शेतकऱ्यांना. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवनवीन महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोच होईल. तर मित्रांनो, मार्केटला बऱ्याच प्रकारचे जे काही बुरशीनाशक आहेत किंवा कीटकनाशक आहेत तर त्या अवेलेबल असतात आणि दरवर्षी नवनवीन कीटकनाशक मार्केटला येत असतात. तर एकरी बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणजे 7 ते 8 हजार रुपये शेतकरी खर्च करतात, पण पाहिजे तसा रिझल्ट शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि जेवढे महाग कीटकनाशक आणि बुरशीनाशक आपण घेतले, हाय पॉवरचे घेतले, आपलं तेवढंच नुकसान देखील होते. तर मित्रांनो, एवढे पैसे खर्च करू नका. जेवढे महाग फवारणी घेतली तर महाग फवारणीचा विपरीत परिणाम देखील पिकावर होऊ शकतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी जो फॉर्म्युला घेऊन आलेले आहे तो फॉर्म्युला म्हणजेच दूध. तर मित्रांनो, दूध हा पदार्थ याचा वापर पिकावर कशा पद्धतीने करायचा आणि दूध खरंच बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून काम करतं का आणि खरंच आपल्याला लाखो रुपये म्हणजेच वाचवतं का, तर याचा वापर आपण कोणत्या कंडिशनमध्ये केला पाहिजे, पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये केला पाहिजे आणि कशा पद्धतीने केला पाहिजे, याचं प्रमाण आपण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, दूध म्हटलं म्हणजे प्रत्येक शेतकरीकडे दूध हा घटक प्रत्येकाच्या घरात म्हणजेच उपलब्ध असतो. तर दूध खरंच बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून काम करतं का आणि खरंच आपण दुधाची फवारणी किंवा ड्रिचिंग करू शकतो का, चला तर मग जाणून घेऊया. तर मित्रांनो, दुधामध्ये कार्बोहायड्रेटेड, प्रोटीन, कॅल्शियम, फॉस्फरस आणि magnesium, vitamin BA, vitamin DA, K, energy तसंच फॅट तसंच लॅक्टोफेरिन म्हणजेच बॅक्टेरिया म्हणजेच दूध हा अँटीऑक्साईड म्हणजेच म्हणून काम करतो, दूध कीटकनाशक म्हणून काम करतं, दूध हे लॅक्टिक ॲसिड म्हणून काम करतं, दूध हे बॅक्टेरिया म्हणून देखील काम करत असतं. तर एवढे जबरदस्त आणि महत्त्वाचे फायदे एका दुधापासून आहेत. पिकामध्ये नक्की दूध काय काम करतं आपण बघूया.
तर मित्रांनो, दुधाचे जर आपण फवारणी घेतली तर पिकावर त्याचे काय फायदे आहेत, म्हणजेच पानावरील काळे डाग नष्ट करणं. मित्रांनो, झाडाच्या पानावर काळ्या कलरचे किंवा लाल कलरचे आपल्याला डॉट बघायला मिळतात, तर ते डाग नायनाट करण्यासाठी आपण दुधाचा वापर करू शकतो. कारण दुधामध्ये लॅक्टोफेरिन म्हणजेच बॅक्टेरिया असतो आणि तो बॅक्टेरिया पानावरील काळे डाग काढण्यास मदत करत असतो. तर त्यासाठी दुधामध्ये हा घटक असल्याकारणाने आपण पिकावर दुधाची फवारणी घेऊ शकतो. तसेच दुसरा जो फायदा आहे याचा, तर तो म्हणजेच ब्लॉसम ड्रॉप म्हणजेच फुलगळ होणे. बऱ्याच पिकांमध्ये फुलगळ होण्याची कारणं आपल्याला दिसून येतात. टोमॅटो झालं किंवा डाळिंब झालं किंवा मिरची असेल, याच्यात फुलगळ जास्त प्रमाणात बघायला मिळते. तर त्यासाठी देखील आपण दुधाची फवारणी या ठिकाणी घेऊ शकतो. ब्लॉसम ड्रॉप म्हणजेच फुलगळ होणे जास्त तापमानामुळे किंवा बुरशीच्या प्रादुर्भावामुळे देखील म्हणजेच फुलगळ होऊ शकते. आणि जास्त तापमानात फुलगळ होत असेल तर त्यावेळेस दूध हे थंड पदार्थ आहे आणि ते तापमान मेंटेन करण्याचं काम करत असतं. आपण त्याचा वापर फवारणीमध्ये करू शकतो. तसेच दुधामध्ये कॅल्शियम हा घटक असल्यामुळे झाडामध्ये कॅल्शियम पोषण भरून निघते, फुलगळ थांबायला मदत होते. तसेच तिसरा जो फायदा आहे याचा, तर मित्रांनो अँटीफंगल म्हणून देखील दूध पिकावर काम करत असतं. ज्यावेळेस पानावर म्हणजेच pH unbalance होतो, तर पानावर pH unbalance झाल्यामुळे पानावर वाढणारी बुरशी नष्ट होते, त्यामुळे पावडरी मिल्ड्यू येऊ शकतो. त्यासाठी देखील आपण दुधाचा वापर करू शकतो. मित्रांनो, टरबूज पिकावर जर आपण 8 दिवसांनी दुधाचा जर स्प्रे घेतला तर पावडरी मिल्ड्यू हा रोग आपल्या टरबूज पिकावर बघायला मिळत नाही. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, वायफळ बडबड म्हणून रिकामा सोडू नका. तुमच्यासाठी खूप मोलाचा आणि फायद्याचा व्हिडिओ आहे, अभ्यासपूर्ण आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ तुमचा बराच काही खर्च वाचू शकतो आणि फायदा करू शकतो. तसेच चौथा जो फायदा आहे, तर मित्रांनो जर पिकावर स्प्रे घेतला तर दुधामधील प्रोटीन आणि नत्र हे उपलब्ध करून देण्याचं काम दूध हे करत असतं. म्हणजेच काय, झाडाला भरपूर प्रमाणात नत्र उपलब्ध होते आणि नंतर नत्र उपलब्ध झालं तर झाडामध्ये चांगल्या प्रकारे हिरवीगार लवचिकता आणि काळोखी यायला मदत होते. म्हणजेच फूल आणि फांद्यांची संख्या देखील वाढायला मदत होते आणि पीक हिरवगार दिसून येते. तसेच पाचवा जो दुधापासून होणारा फायदा आहे तो म्हणजे दूध हे कीटकनाशक म्हणून देखील काम करते. ज्यावेळेस आपण दुधाचं स्प्रे पिकावर घेतो तेव्हा ते कीटकनाशक म्हणून काम करत असते. हे एक शास्त्रीयदृष्ट्या अभ्यासपूर्ण अवगत झालेलं आहे. जर आपण दुधाचा स्प्रे घेतला तर थ्रिप्स, मावा आणि कोळी याचा देखील नायनाट लवकर होऊ शकतो. त्यासाठी दुधाचा स्प्रे पिकावर घेणे खूप गरजेचं आहे. तसंच सहावा जो फायदा आहे तर दुधामुळे जमिनीचा pH कमी होतो. म्हणजेच काय, दूध हे एक लॅक्टिक ॲसिडिक आहे, तर दूध हे ॲसिडिक असल्यामुळे ज्यावेळेस आपण दुधाचे ॲप्लिकेशन जमिनीद्वारे देतो, जमिनीचा जर pH वाढलेला असेल तर तो मेंटेनमध्ये म्हणजेच कमी करण्याचं काम म्हणजेच दूध करत असतं. कारण दुधामध्ये एक लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे, ॲसिडिक असल्यामुळे ॲसिडिक पद्धतीने जमीन तयार होते. त्यामुळे जमिनीचा pH हा डाऊन व्हायला म्हणजेच मेंटेन व्हायला मदत होत असते. ज्या जमिनीचा pH हा जास्त आहे अशा जमिनीमध्ये आपण एकरी 5 लिटरचे प्रमाण घेऊन ड्रीपद्वारे त्याला देऊ शकतो. म्हणजेच काय, त्या जमिनीचा pH आपल्याला मेंटेन करता येऊ शकतो. तसेच जबरदस्त असा फायदा आहे 7 नंबर, तर तो म्हणजेच दुधामुळे बॅक्टेरिया देखील वाढ होते. म्हणजेच आपण जेव्हा दूध जमिनीतून ड्रिचिंग करतो आणि जमिनीत असलेल्या बॅक्टेरिया देखील मोठ्या प्रमाणात वाढायला मदत होते. मित्रांनो, जमिनीतले म्हणजे जे काही बॅक्टेरिया असतात तर ते म्हणजेच मूळ म्हणजेच महत्त्वाचं पिकाचं खाद्य असतं. तर मित्रांनो विचार करा, जर दुधाच्या ड्रिचिंगने जर बॅक्टेरियाची वाढ होत असेल आणि चांगलं पोषण जर झाडाला मिळत असेल, चांगलं खाद्य मिळत असेल तर याच्यापेक्षा जबरदस्त फॉर्म्युला कोणताच नाही आहे. म्हणजेच काय, त्यानंतर जमिनीची सुपीकता वाढायला मदत होते. तर ज्यावेळेस जमिनीचा बॅक्टेरिया वाढतो तर तेव्हा जास्तीत जास्त अन्नद्रव्य हे पिकांना, मुळांना पोचवले जाते. तसेच 8 नंबर याच्यात जबरदस्त असा फायदा आहे ते म्हणजे दुधामुळे एक महत्त्वाचा फायदा असा होतो की जे काही फळ असतं तर फळाची साईज वाढायला देखील म्हणजेच मदत होते. म्हणजेच झाडांना चांगल्या प्रकारे म्हणजे फळांना चांगल्या प्रकारे चकाकी येते. जर आपण ड्रिचिंग जर केली दुधाची तर जीवाणू हे ॲक्टिव्ह होतात आणि अन्नद्रव्याचे प्रमाण जास्तीत जास्त झाडाला मिळतं आणि त्यानंतर फळावर चकाकी चांगल्या प्रकारे शायनिंग आणि चांगल्या प्रकारे साईज वाढण्यास मदत होते. तर आपण दुधाचा वापर करत असताना कोणत्या दुधाचा वापर करायचा, तर मित्रांनो तुम्ही म्हशीचे दूध वापर करू शकता. जर दूध हे देशी गाईचं असेल तर खूपच चांगल्या प्रकारचं जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो जर आपली फवारणी करायची असेल आणि फवारणी जर करायची असेल तर त्या ठिकाणी एकरी आपण प्रमाण कशा पद्धतीने घ्यायचं, तर मित्रांनो 15 ते 20 लिटर पंप असेल आणि तुम्हाला फवारणी घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला प्रतिपंप 100 मिली एवढे दूध घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ड्रिचिंग करायची असेल तर एकरी तुम्हाला ड्रिचिंगसाठी 5 लिटरपर्यंत म्हणजेच दूध घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे ड्रिपद्वारून म्हणजे सोडून द्यायचं आहे. तसंच मित्रांनो दूध हे आपण रासायनिक औषधांसोबत देखील याचा वापर करू शकतो, याच म्हणजे कुठल्याच प्रकारचं नुकसान नाही आहे. तर मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि खर्च वाचावा हा दृष्टिकोन ठेवून मी हा व्हिडिओ आज पोस्ट करत आहे. त्यासाठी शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, एवढ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी एक लाईक म्हणजे नक्कीच करायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती दिलेली आहे, ते अगदी कमी खर्चात लाखो शेतकरी अमृत पॅटर्न पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. तर आत्ताच प्लेस्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून उत्पादन मिळवत आहे. तर तुम्ही देखील नक्कीच फॉलो करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.